तीनदा तीनदा नाही बोलायचं मग मिळाला तू फक्त एवढं म्हणायचं काल आलं तो या भावाचा फोन पाचच मिनिट चार निघायचं आणि काय आहे काय काय एक वाक्य सांगतो महाराज तुम्हाला पटलं तर आम्हाला मला आपण आपल्या बायकोच जर कधी आपल्या भावाबद्दल ऐकलं नाही ना तर आपल्या भावाची ना आपली कधीच मारामारी होणार नाही काय आहे तुमचं आज मी माझ्या भावाचा दुश्मन झालो तु, तुम्ही तुमच्या भावाचे दुश्मन झाले एकमेकाचं तोंड तो पाहत नाही याचं एकमेव कारण काय कोणाचं ऐकून मग तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो आपल्या भावाबद्दल आपली बायको काही बोलली ना आपण काय अभ्यास आहे तुझा हे अजून माझ्या ध्यानात आलं वा वा पाहू पाहू चार ठेवू ऐकू गेला पाहिजे तीनदा तीनदा नाही बोलायचं एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे पण तो ऐकत नाही दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझा हा चाळीस वर्षाचा तू या शब्दाच्या पुढे नाही यानं केवढा त्याग केला याच्या इतका त्यागी सापडन का कोण आई सोडली बाप सोडला बहीण सोडली गाव सोडलं पाहुणे रावलं केवढा त्यागी महात्मा आहे वाघ होता लग्नाच्या अगोदर वाघ बिबट्या झाला बिबट्या तुला पोरगा एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे पण तो ऐकत नाही दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझं हा चाळीस वर्षाचा तू या शब्दाच्या पुढे नाही यानं केवढा त्याग केला याच्या इतका त्यागी का सापडत नाही आणि भाषण तेवढंच असते भाषण मध्ये काही नाही भविष्यात आपल्याला बरीच कामं करायची भविष्यात आता नाही काय करायचं आता काय वा आता वाज वाटा आल्या खांडा मला नसा तुम्हाला होऊ द्या सु <laughs> जनता बधीर झाली महाराज राजकारणी लोकांना सांगून ठेवतो कुणी असलं तर यांच्यासाठी काम करू नका हे काही करा हे धोकादायक मंडळी महाराज यांना नळ वासवा यांच्या तोंडात नळ घाला यांच्या घरात लाईटा वासवा हे आदल्या रात्री शंभर मागणारच यांनी ठेका पातकरलाय महाराज जनतेने हा विनोद वाटेल तुम्हाला पण लोकांनी पार स्वाभिमान विकून टाकलाय महाराज चांगली चांगली लोक मतदानाचे पैसे घेतात महाराष्ट्र नाही आणि भाषण तेवढंच असतंय भाषण म्हणजे काही नवीन गोष्ट असते का भविष्यात आपल्याला बरीच काम करायची काय बाई पावा तेव्हा गाऊन असते हिला काही साड्या वगैरे आहेत का नाही इकडे या इकडे गाऊन घातलेल्या बाईला कमी नका समजूत आई गाऊन घातलेल्या बाईला कमी नका समजूत आई आणि गाऊन घातलंय म्हणून तर काम पटपट होतात बाई आणि अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही फिरा कुठेही फिरा पुणे नाशिक मुंबई सातारा वाई पण सगळ्यात जास्त मिळणार गाऊन वालेच बाई म्हणूनच म्हणते गाऊन सारखा कम्फर्ट झोन कुठेही नाही कळलं का बाई ओ सासूबाई बस झाला आता वैता आला या घरात राहू सुद्धा वाटणार नको नको झालंय मला काय या घरात कामवाली म्हणून आणलाय का तुम्ही आणि हे बाबा दिवसभर मोबाईल बघत बसते अहो आपली शेजारी तुम्हाला कशी वाटते गोड आहे ग एकदम मस्त असं गुलाबजामुन सारखी आणि मी एकदम काळ्या तिकटासारखी तिखट झाड टोमने मारणे ही जरी सासूची कला असली ना तरी मारलेला टोमना समजून न समजल्यासारखं वागणं ही सुनेची कला असते <laughs>